झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ह्या दुष्यंत आणि कृष्णा जेव्हा डॉक्टरांना आणण्यासाठी गेलेले असतात तेव्हा कृष्णा ही किती चांगली आहे, कृष्णाचा चांगुलपणा जो आहे तो दुष्यंतसमोर आलेला असतो. त्यामुळे दुष्यंतने कृष्णाशी लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो. आता दुष्यंत या कृष्णाला बोलतो की माझ्याशी लग्न करशील का, माझी अर्धांगिनी होशील का, तसं मला तुझ्याकडून वचन हवंय. आता इकडे ही कृष्णासुद्धा मागचा पुढचा विचार न करता दुष्यंतला बोलते की ठीक आहे, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे दुष्यंत सरकार. असं जेव्हा ही कृष्णा या दुष्यंतला बोलत असते तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, मला वचन हवंय कृष्णा तुझ्याकडून. तर कृष्णा ही मागचा पुढचा विचार न करता लगेच या दुष्यंतला लग्न करण्यासाठी वचन देते आणि मी तुमची नक्कीच बायको होईल असं पण इकडे ही कृष्णा आता खूप खुश होऊन या दुष्यंतला सांगत असते. आता दुष्यंत तर ह्या आपल्या गौतमीला पूर्णपणे विसरलेला असतो आणि तो कृष्णाच्या प्रेमात पडलेला असतो. तर आता बायजाबाई ही दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न कशा प्रकारे लावून देणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.